मला नाही माहिती, मी नाही एवढा विचार करत. माझ्या लोकसभा मतदारसंघात आता दुष्काळ, मी सातत्याने गेले 3 महिने सगळ्यांना सांगते की पाण्याचा प्रश्न बारामती लोकसभा मतदारसंघात गंभीर होतोय. सरकारची नैतिक जबाबदारी आहे. सरकार काय उपकार करत नाही आहे कुणावर. सरकारनी पाणी हे दिलंच पाहिजे, ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे. टँकर सुरू झालेच पाहिजेत, ते सरकारनी केले पाहिजेत, छावण्या सरकारनी केल्या पाहिजेत आणि हे नियोजनबद्ध पाणी सोडणं, कॅनॉलना पाणी सोडणं, त्या छावण्या काढणं आणि पिण्याचं पाणी पोचवणं हे सरकारची जबाबदारी आहे, कुठल्या प्रायव्हेट एजन्सीची नाही. आणि जर प्रायव्हेट एजन्सी करत असेल तर मग सरकारनी ॲक्सेप्ट करावं की बाबा आम्हाला काही जमत नाही आहे, प्रायव्हेट यंत्रणांनी करावी, मग आम्ही घेऊ सगळी ती जबाबदारी.
मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री पुरंदरमध्ये सभा घेत आहेत. खरंच आपली त्यांना भीती वाटते?
मी भीती नाही देतो. भीती स्टाईल दडपशाही तिकडे, मी लोकशाही, लोकांना प्रेम देऊन काम करून निष्ठा ठेवून आपण सगळ्यांनी काम करायचं असतं. हे संस्कार माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी केले, त्याच्यामुळे भीती भीती हा शब्द माझ्याकडे नाही, ती दडपशाही तिकडे.
ताई, शेवटचा प्रश्न, सांगलीच्या जागेचा प्रश्न सातत्यानं काँग्रेस आहे ते आम्हीच लढणार म्हणताय, दुसरीकडे शिवसेनेचा उमेदवार जाहीर केलाय. पवार साहेबांनी देखील एक अशी बातमी येते की पवार साहेबांनी थेट उद्धव ठाकरेंनी उमेदवार जाहीर नव्हता करायला पाहिजे असं म्हणणं आहे. काय बघताय?
हे बघा, 47 सीट क्लिअर झालेल्या आहेत, एक सीट अशा कुठल्याही आघाडीमध्ये अशा गोष्टी होतात. काश्मीर टू कन्याकुमारी एवढ्या आघाड्या झाल्यात, एखाद्या सीटवर अशा गोष्टी होतात. आणि आमच्या बाजूनी लोकशाही आहे आणि आमच्या सगळ्या लोकशाही पद्धतीमध्ये आमचे कॅन्डिडेट आम्ही ठरवतो, आमचे कॅन्डिडेट मोठा पक्ष नाही ठरवत. त्याच्यामुळे अशा त्या गोष्टी लोकशाहीमध्ये एखाद्या सीटमध्ये होणं त्याच्यात गैर काय? उलट तुम्ही म्हणलं पाहिजे की चांगले लोकशाही पद्धतीने सगळं चांगलं.
पण यातून खतखत जी आहे ती समोर येत नाही.
खतखत काय? अरे लोकशाहीमध्ये काय बोलायचंच नाही का कोणी? सगळ्यांनी आजी आजी करायचं, ते तिकडे इकडे नाही.
नाही, प्रवीण माने उद्या महायुतीसोबत असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितले होतं. उद्या प्रवीण माने इंदापूरमध्ये पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार आहे.
बघूया ना, मग त्यांना भूमिका स्पष्ट करू दे, मग मी बोलू.